आज विठुराया आले तुझ्या चरणी, बघता रूप तुझे वसले या लोचनी. काय वर्णावी सुंदरता त्या सावळ्या देहाची, टिका चंदनाचा पिवळा शोभला माथ्यावरती. तुळशीच्या माळेने देह सावळा सजला, कमरेवर हात ठेवूनी विठू माझा उभा राहिला. जय श्रीकृष्ण. सर्वांना माझा नमस्कार. आज आहे देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी. आजच्या एकादशीला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. आजच्या दिवसापासून श्री विष्णू भगवान चार महिन्यांसाठी क्षीरसागरमध्ये शयन करायला जातात. त्यामुळे आजपासून चातुर्मास प्रारंभ होतो. आजपासून किंवा देवशयनी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत हा चातुर्मास पाळला जातो. श्री विष्णू भगवान क्षीरसागरमध्ये शेषनागावर आजपासून शयन करतात. ते कार्तिकी एकादशीला किंवा देव उठणी एकादशीला त्यांना उठवले जाते. देवशयनी एकादशीच्या अनेक कथा आहेत. त्यापैकी एक कथा म्हणजे वामन अवतारामध्ये श्री विष्णू भगवान राजा बलीला ब्राह्मण रूपात दान मागायला गेले होते. कारण राजा बलीने स्वर्गावर सुद्धा त्याचं राज्य स्थापन केलं होतं. त्यावेळेस राजा बलीने श्री विष्णू भगवानाला सर्वस्व अर्पण केलं होतं. त्यामुळे विष्णू भगवानांनी एक पद पृथ्वीवर, एक पग स्वर्गावर आणि तिसरा पग कुठे ठेवणार म्हणून पुढे केला. त्यावेळेस राजा बलीने स्वतःला समोर करून आपल्या डोक्यावर ठेवायला सांगितला. त्यावेळेस विष्णू भगवानांनी तिसरा पग राजा बलीच्या डोक्यावर ठेवला आणि राजा बळीने स्वतःला विष्णू भगवानला अर्पण केलं. बलीच्या या दानाला आणि समर्पणाला खुश होऊन भगवंताने त्याला इच्छित असा वर मागायला सांगितला. तेव्हा बलीने भगवंतालाच माझ्याजवळ तुम्ही राहा असं वर मागितलं. हे ऐकून लक्ष्मीने बळीलाच आपला भाऊ बनवले आणि विष्णू भगवानला दिलेला वर मागे घ्यायला सांगितला. तेव्हापासून देवशयनी एकादशीपासून ते देव उत्थापन एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत विष्णू भगवान राजा बलीकडे सुतलमध्ये जातात अशी मान्यता आहे. आणि महाशिवरात्रीपर्यंत शंकर भगवान म्हणजेच देव उत्थापन एकादशीपासून ते महाशिवरात्रीपर्यंत शंकर भगवान आणि महाशिवरात्रीपासून ते परत देवशयनी एकादशीपर्यंत ब्रह्मदेव जातात. त्यामुळे देवशयनी एकादशीला किंवा आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. आषाढी एकादशीला महाराष्ट्रामध्ये पंढरपूरमध्ये वैष्णव भक्तजन प्रेमाने दर्शनाला भेटायला जातात, विठुरायाला भेटायला जातात आणि विठ्ठल रुक्मिणीच्या सुंदर असं रूपाचं दर्शन घेतात. अशी होती आषाढी एकादशी मागील एक छोटीशी कथा. आषाढी एकादशी मागे अशा अनेक कथा आहेत. आषाढी एकादशीचं आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रातून अनेक वारकरी विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरला पायी वारी करून जातात. ह्या दिवशी अनेक भक्तजन जागरण करतात, विठ्ठलरायाची पूजा करतात, हरिभजन करतात, अनेक धार्मिक विधी केले जातात. आषाढी एकादशीच्या व्रताने अक्षय पुण्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. हे आहे आजच्या दिवसाचं आषाढी एकादशीचं महत्त्व. आणि हा होता आजचा आषाढी एकादशीनिमित्त एक छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीकृष्ण.